फोटो पाठव.
आता विषय काय झाला माहितीये का, दाजीला आणि मला जायचं होतं जिंतीला, पण ह्यांनी ना जाऊनच दिलं नाही बघा.
फोटो येणार
कारण आहे ना सगळी लेकरं इथं आहे, तर सगळ्या लेकरांनी ह्यांना येडा टाकला, मला येडा टाकला, नाही जायचं नाही जायचं म्हणून.
हा.
आणि तसं पण आहे ना बाप्पा माझ्याकडे आलेला ना तेवढाच फक्त, त्याच्याबरोबर बोलणं काय झालं नाही किंवा जास्त विषय काय झाला नाही.
माहिती सोबत आला. कोणाची माहिती आता इथं बघ.
त्याच्यामुळं म्हणलं बाप्पा पण आता आलेला आहे, त्याच्यामुळे इथंच थांबावं म्हणलं रातची रात.
आता आता हे बघ,
अवघ
खोटं बोलायचं नाही, कॉपी
हे येतं
खोटं बोलायचं नाही, कॉपी
करायची नाही.
आज केलेली चॅट हे तर परत अजून विषय ही पेज सोडून देऊन दुसरं करायचं म्हणलं नवीन ह्याच्यावर जायचं.
करायची नाही. तर बघा भाऊ भाऊ बसल्या ती उशीर झालं बर का. हाय का माझ्याकडे कुणाचं तरी लक्ष आहे का, बघितलं का?
हे तर दुसरं पेज चालू झालं. आणि पहिलं का आता पाठीमागची माहिती बघायची म्हणलं ना, दोन टिंबावर जायचं आणि इथं इथं यायचं.
त्यांचं त्यांचं चाललंय का नाही? उशीर झालं बसल्या ती तास झाला आम्ही गप्पा मारतोय या.
आणि फोटो असंच आहे की.
आणि ते बाप्पाने सगळं सांगितलं कसं काय काय ती.
बस स्टँड आहे की बारामतीच आहे. हॅलो, आम्ही चॅट जीपीटी बद्दल आता मी सगळ्याला माहिती सांगितली, सगळ्याला शिकवलं चॅट जीपीटी काय असते.
हा हॅलो,
चॅट जीपीटी काय येत आहे सांग.
हा सांगायचं नाही.
चॅट जीपीटी एक मित्र आहे मित्रांनो, गुगलच्या म्हणजे गुगलपेक्षा गुगलला टक्कर देत आहे आजकाल ते.
हा हा
त्याला काय पण विचारा माहिती, एकटं बसलेलं असलं ना ते आपला मित्र आहे, त्याला माहिती विचारायची, काय बी विचारा, प्रॉब्लेम डोकं दुखतंय काय माहिती पाहिजे सगळं सांगतंय ती.
आल्यापासून बाप्पा सांगतोय सगळं. मगाशी बहिणीबद्दल विचारलं मला रडायला आणलं माहितीये, रडली मी मगाशी.
मी विचारलं होतं बहीण माझ्यावर रुसली, तिला नीट करायचा काहीतरी उपाय सांगा. लय बारी बारी सांगितलं त्यांनी, चॉकलेट द्या, काय काय का अजून.
<laughs> काय काय लय काय काय सांगितलं.
<laughs>
बावड्या वर बघ की, अरे व्हिडिओ चालू आहे.
Hi hi, how are you?
हा I am fine, thank you.
हा?
बावड्याने बघा आज मस्त असं मासा आणल्या तर.
जा.
आणि बाप्पाला ना, बाप्पा तू आता किती दिवस आहे इथं अजून?
माझा एक दाखला भेटलाय, दोन बाकी आहेत, उद्या भेटते.
तुमचा मोबाईल
अशी 90% म्हणजे चान्स आहे.
अयो, मी विसरलोच की मसाला पॅक करायचा आहे, द्यायचा आहे.
कधी? मसाल्याने बावड्याला काय सुट्टी नाही बर का.
जेवण झाल्यावर जेवण झालं सगळे हाकलाय तिकडं.
हो, आता ऑर्डर आली, आता एवढ्यात लक्षात आलं.
हा सकाळपासून ऑर्डरी दाखवतोय. ती बसल्यात बसू दे, ह्यांच्या चालल्या तर गप्पा. बाप्पा मी दवाखान्यात जाऊन येते आता. मी केशव आणि मनाली ताई आम्ही चाललोय दवाखान्यात डबा देण्यासाठी. आई तर म्हणे तू चालली चालली म्हणून गेलती, घेतच आहे का अजून? आई बसल्या इकडं, माऊली तिकडे बसलाय, दुर्गा माव झोपली या. आणि इकडं प्रियंकाचा चाललाय बघा स्वयंपाक. तर बघितलं का, पूजा पण इथंच होती, पूजा मागाशीच गेली या.
भाकरी केल्या तिने, हातातलं पीठ घेतलं करत बसले नको म्हणलं.
हा होय, तुला मी म्हणलं होतं मी थापून देते, माझ्या पशी दे तू भाज.
पहिल्यांदा मीनाक्षी ताई म्हणल्या, म्हणलं नको, त्यांच्या हातनं घेतलं परत पूजाने ऐकलं नाही.
हा परत मी म्हणली आमच्या दोघींना पण नाही करून दिलं, ह्या दोघींनी केल्या भाकरी. मग वहिनी कुठे गेल्या?
त्याच्यामुळे खाते की आता लसूण सोलून कुठं गेला बाहेर.
लसूण मागाशी आम्ही पण सोडला होता की. वहिनी नाही, वहिनी नाही तिथं पुरलं नाही का? बरं असू द्या, चला.
ते काय बिघडलीच नाही.
अ येते मी दवाखान्यात ना. इकडं आहे तो दाजी. तर चला आम्ही येतो दवाखान्यात ना. केशव वहिनी बाहेर आलेत बरं का इकडं. मी म्हणते वहिनी कुठे गेल्यात, दाखवते तुम्हाला. इथं बघा केशव आहे. मी म्हणलं फक्त मनालीत आहे, पण गुड्ड्यात आहे पण बसली या गाडीवर. वहिनी बाहेर येऊन थांबल्या तर मी बघते घरातच वहिनी कुठे आहेत म्हणून. यायचंय काय वहिनी लिफ्ट मध्ये बसायला?
नको ए बाई, चक्कर येते.
नको वय.
वहिनी म्हणते त्या इथं पायऱ्या कुठे दावा, मी पायऱ्याने येते.
हा आपण पायऱ्यांवरूनच निघत्यात.
सकाळी आलती की मग, सकाळी गेलती की मग आप्पा सोबत.
आता आम्ही चाललोय डबा घेऊन.
हा, पण पाय दुखत्यात.
तुम्हाला सांगतो, राधाला पण डबा द्यायचा आणि कारण छकुलाला पण डबा द्यायचा आहे. डबा घेऊन चाललोय. ताईला म्हणलं चल, तर मग आता
तायला चल नाही म्हणलं, ताय माग लागली येईल.
ताई तू माग लागली, पण
हा. खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
दुसऱ्या डायलॉग हाणायचं नाही तर आपला स्वतःच तयार करायचा.
चहा पाजायचा दाजीला दादांना.
<laughs> स्वतःच तयार करू थांब.
फक्त तुमच्यासाठी, फक्त ते तो खरंच तर फक्त तुमच्यासाठी खरंच तेच नाही नाही का आपल्याला डायलॉग नो काय नाही का आपलं हाय असं चला.
हा फक्त तुमच्यासाठी. नाही नाही. <laughs> तर चला उशीर होतोय, निघतो आम्ही दवाखान्याकडे.
हर्ष कुठे?
छकुली पशी आलंय बघा. छकुली बसली इथं, मनाली बोलती आल्याला म्हणती मनाली किती मोठी झाली ताई, किती मोठी झाली आहे का नाही? सलाईन लावलं होतं का?
अजून लावते.
होय. इकडे केशव आणि गुड्या बसली या. हा होय ग छकू, मगाशी झोपली होती तू मी जातानी.
छको ए तुला ताई आली भेटाय.
आणि बघितलं बघितलं काय म्हणली, किती मोठी दिसते ताई.
लय मोठी. हा आल्या आल्याच तिच्या कानातलं विचारलं.
ताई मोठी झाली.
आता काय फोन नाही.
<laughs> गुढी म्हणते कानातलं ठेवून घ्यायला पाहिजे का,
<laughs>
पाहिजे नसलं तर घे.
घे.
घेतले का छकू काय विचार
नको.
नको, असंच
असंच म्हणत
असंच म्हणत होते.
म्हणलं तिला घड्याळ पाहिजे.
घड्याळ पाहिजे नव्हतं तुला, पडतं का घड्याळ?
हा तिला म्हणलं आधी आपला हात नीट होऊ दे, मग आपण घड्याळ आणू.
ए बाई, होत्या काय झालं?
आम्ही होय आम्ही थांबलो सगळी लेकरांनी घोंगारटा टाकला, बाप्पा येणार होता.
तिला ती
घालू तर वाटतंय का व?
ती चालली होती, नेटाने थांबवून घेतली तिला.
तेच म्हणलं. नाही, मगाशी आलत्या म्हणल्या आम्ही चाललो, आबाळ लय आलं या.
नाही जायचंच होत विचारा की.
नाही निघालो होती पण म्हणलं
दादा गेलो का?
नाही दादा कसं जाते आणि मी इथं म्हणल्यावर.
राहायचे दिवस म्हणलं
नाही आता माझ्यापाशी काय मोबाईल नाही, मला माहित नाही, विचारलं आपलं.
नाही नाही हाय ते इथंच आहे, तर सकाळ सकाळ जायचंय.
बाप्पाची गाठ पडायची नाही म्हणलं, परत थांब म्हणलं.
बाप्पाची गाठ पडली पण बोलणं हे झालं नव्हतं. मग मगाचपासून आम्ही गप्पा मारतोय, हसलो रडलो पडलो सगळं झालं. हा.
पडली ना मंदिरात मग.
चला, भेटलो छकुलीला. छकुलीचा हात मस्त असा बरा होता आला या. <laughs> तशीच करते ती. हं. कस काय बहिणी बहिणींच्या गप्पा चालल्या तर चलू द्या. आता ह्यांचा डबा दिला, आता जायचंय राधिकाकडे.
काय लय बा, काय एवढं खाणार नाही राव.
हळूच विचारते कशी.
खाऊ गरीब खाऊन येते खाऊ.
आता ना राधिका पशी आलोय बघा आणि आल्यावर तिला बाहेर घेऊन आलो. म्हणलं जेवण करून घेऊ. मग इथं प्रियंकाने बाजरीची भाकरी,
नाना तुम्ही खावा.
मी कुठे काय करतो?
चपाती आणि बटाटा बनवून दिलेला आहे. इकडं केशव आहे.
तिकडं आपण आपला खाट आहे तिकडं.
कुठे?
तिला जायचं या.
कुणाला?
तुला होय. मग आपण जाऊ ना.
हा चल.
तू कुठं जातो?
तुला नेते की.
लेडीज आहे तिकडं, नाही ना जाऊन देणार.
मी अलीकडे उभा राहतोय, ती जाईन की. मी काय आज जायचंय?
आपल्या खाटापाशी उभा राहा.
बरं जा, नीट जा, पलीकडच्या साईडला जा, एकदम शेवटच्या अलीकडे लयच नेलं ते.
आपल्या खाटापाशी तू उभा राहा, तुझ्या
मग जा की तू.
हात स्वच्छ धुवून या बरं का. या दोघींना जायचंय टॉयलेटला.
मी नाही धुतला.
चला आता घ्यायचं जेवण
आता
थांब की 2 मिनिटं
करून
मी नाही
काय जा की.
आणि मग जायचं घरी.
धुतला हात.
जायचं व्हिडिओ बस
हा
मम्मी रोज चाल.
बस. काय तुझा व्हिडिओ
का काय झालं?
नाही, ती ती म्हणते तुझ संग जायचंय.
हे खा की.
होय माझ्या संग.
हा,
बरं आम्ही जा. तू ॲपल इथंच ठेव ना, संग घ्यायचं, सोबत घ्यायचंय.
तिने इथं ठेवला होता की मग.
होय.
मग काय
ती म्हणली मी ना माझ्या हाताने राधिकाला चारणार आहे.
चारलं का मग?
हा हे काय
कव म्हणली कव चारायचं?
चालायचं विसरले मी.
खायचं झाल्यावर विसरली होय.
विसरली चारायचं. हा.
काय तुला कळतं का काय? चार पाट दिसणं मोठा घे.
हा. ठीक आहे. हा वा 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 वा.
आता लय मोठा घेते एवढा.
दवाखान्यात
दमाने दमाने सगळी चपाती घ्यायची ना तू.
ती दवाखान्यात जेवण
ते सकाळी जेवण आलेले, दवाखान्यातून जेवण घेतलेलं. तर आता हे जेवण करतेत.
ते भाजी नाही चांगली लागत.
चला
कोणची?
तिथली.
तोंडातलं संपू दे, तोंडातलं संपू दे.
तिथलं तेल पण टाकत नाही, काय सुद्धा टाकत नाही, तसं.
चार की तिला.
अरे तोंडातलं संपू दे ना.
तिला चार, तिला चार, चार चार चार.
कसं काय चाललंय बहिणी बहिणींचं प्रेम. चला घ्या जेवण. मग स्वतःच पण बघायला पाहिजे हा ना. हा चला आता आपण चला व्हिडिओला करते तर चेन घरी गेल्यावर घरचं बघू.
हे खा.
आता यांना टॉयलेटला घेऊन जाते.
काय जेवतोय?
ए तुमच्या काय गप्पा चालले तर? किती वेळ झालं?
येल्लो नाहीतर रेड.
होय ग.
रेड.
हा राधिकाला घरी यायचं होतं, तिला यायला जमना, त्याच्यामुळे या दोघीच आले तिकडं.
रेड रेड. ती मला काना सांगते, मला घरी यायचंय ना.
हा हा काना सांगते ना घरी यायचंय म्हणून.
नाही नाही, ती काहीतरी सांगत होती दुसरं.
काय सांगत होती, काय सांगत होती?
ती पण सांगितलं ना तुला शेवटला?
काय?
शेवटला सांगितलं का ना की तुला घरी यायचं म्हणून? आता मला कसं आता.
<laughs> तुझ्या पोटात दुखतंय ना?
अय, पोटात दुखतंय म्हणा.
आईन केशव इकडे बसलेत बघा. जेवण वगैरे झालं आता आणि आम्ही जाणार आहेत घरी, नाही का?
येल्ले येल्ले.
नाही यायचं? तिकडे जाऊ नका. नको, इथंच बसायचं.
ऐक ना, त्यांनी नाही सोडलं की मी त्या खिडकीतून उडी खाली.
हां. अयो, खरं काय?
अय्यो अय्यो अय्यो. तिथं उडी खाणार, तिथून एक गाडी असणार, तिथे उडी खाणार. काकाला बोलवणार, काका कॅच करणार, नेणार.
होय, काका काय तुझं स्पायडरमॅन आहेत काय कॅश घ्यायला?
काका
हा,
पांडू का
पांडू काका.
नाहीतर बप्पा आहे की बप्पा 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 कशी बंदूक कॅच करते ते.
हा, काही काय पण म्हणायला लागली केशव, हे काय पण म्हणायला लागली. चला, चांगलं राधिकाला करमून गेलं, जेवण हे केलं. कशा फिरतात बघितलं का?
नाही, दहावी.
नाही नाही, दहावी.
गुड्या गुड्या ए
ती आज तर ना एवढे मारीन आठवी. ती आज तर एवढे मारीन
पुढं सर त्याला
पुढे आली. चला घरी. हा, नाही म्हणती राधिका पशी राहायचं म्हणती या.
मी ताईला पण नाही जाऊन देणार.
बघितलं, ताईला पण नाही, कोणच नाही जाणार.
ए तू थांब, मी जाते. जाऊ का?
कुठं जाते तू? थांब
कुठं चालली?
राधिका. गुड्या चला. ए तोंड वाकडं करते. राधिका पशी राहायचं. मग ह्या हाताला सुई लावावं लागन तुझ्या. लावायची का? हा, मग कशाला थांबायचं इथं?
आजी आजी जशी थांबते ना तशी.
होय, आजी जशी थांबते तसं वय.
बारक्या लेकराला तू होय बहिणी लाडक्या.
लवकर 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 माया माया करायची करा. हा हा, आयो आयो, आलं का?
अग माझ्या बहिणी बहिणी लाडक्या,
ही काय, ही काय? दमाने दमाने.
अग माझ्या बहिणी बहिणी, तिलाच वाका लागेल खाली, कंबळ किती उंच झाली आहे.
काय काय चाललंय काय तुमचं? माया माया करताय तर?
खुना खुनी खुना खुनी चालली आहे.
आयो, अरे वा वा वा. राधिका, राधिकाला इथं नको वाटतंय, बळच थांबतीय.
माझी कोणतरी पप्पी घेत का? तिचीच घेते सगळी. होय, माझी कोण पप्पी घेते का?
हो, आजी एवढी झाली. ओके, घेतली का नाही? बस का?
घेते घेते घेतली घेतली घेतली.
हा? बस ना,
आता मी पण येणार तुमच्या संग.
येणार. चला, आम्ही संगच आहे, आम्ही घ्यायची काही
जाऊ आता.
उद्याच्याला पण येत आहे.
गरज नाही है ना?
हा.
चला, बाय बाय, गुड नाईट. या व्हिडिओला इथं चेंज, घरी गेल्यावरती नको आता.